हॅलो गाईज, आज पाण्याने इतका थैमान मचवलं आहे गावामध्ये की जिकडे तिकडे पाणीच पाणी आलेलं आहे. पूर्ण पाणीच पाणी आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही की पाण्याने किती घरापर्यंत पूर्ण पाणी आलेलं आहे. जिकडे तिकडे पूर्ण पाणीच पाणी आहे. वातावरण पूर्ण ढगाळ ढगाळ झालेलं आहे आणि पूर्ण वातावरण काळा काळा झाला आहे. खूप 3 ते 4 तास झाले कंटिन्यू पाणी पाणी येत आहे. या पाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता वातावरण किती खराब झालेलं आहे. तर पाणी पहा, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी जमा झालेलं आहे. हे साचलेलं आहे पाणी. विजासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये गळगळ गळगळ करून राहिले आणि गावामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी पसरलेलं आहे. पहा, पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण गाव डुबलेलं आहे. जिकडे तिकडे पूर्ण पाणी मोठ्या प्रमाणामध्ये झाले. साफ करताना पाणी पाणी पूर्ण घरामध्ये गेलेलं आहे आणि वातावरण पूर्ण हे झालेलं आहे. पहा, पाणी कसा घरामधून बाहेर काढत आहेत. तर जिकडे तिकडे पूर्ण पाणीच पाणी घरामध्ये. पेट्रोल पंप जवाहरनगरमध्ये हा पाण्यानं पुरा थैमान मचवलेला आहे. प्रत्येक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. पहा, त्यांच्या घरात सुद्धा पाणी गेलेलं आहे. ते सुद्धा घरातून पाणी काढताना दिसत आहे. ते काकू बसलेली आहे पाण्याचा आस्वाद घेत, रश्मी उमनेची. ती वहिनीच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. पाणी काढताना ती वहिनी, पहा तुम्ही, घरापर्यंत पूर्ण पाणी टच झालेलं आहे. जिकडे तिकडे चारही साईडला पूर्ण पाणी गेलेलं आहे. पाणी उपसताना, पानी निकालते हुए घर के लोग. पाहू शकता तुम्ही पाण्यानं किती वातावरण खराब झालेलं आहे. तर वंशी पाण्यामध्ये खेळताना, पाण्याचा आस्वाद घेताना, येशिका सुद्धा पाण्याचे आस्वाद घेताना.
जाम हो गया था वहाँ पे.
जाम झालेली नाली ही आरिफने काढलेली आहे. घरचे लोक सुद्धा वगैरे पहा, पाणी पाणी जिकडे तिकडे पूर्ण पाण्यानं थैमान मचवलेलं आहे.
रेती वे रेती गेलेली आहे. हा. हे याच्यापुढे जाम.
I hope की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.